नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वा केमटेक प्रायव्हेट लिमिटेड करून आपल्या सर्वांचे स्वागत. आपण पाहू शकता की ड्रिप सेवरचे सक्सेसफुल डेमो देण्यात आलेले आहे. तर शेतकऱ्याला सहसा ठिबक साफ करण्यासाठी ॲसिडचा उपयोग करत असतात. तर आपण ॲसिडचा उपयोग न करता ड्रिप सेवर याचा उपयोग करून संपूर्ण ठिबक क्लीन केलेले आहे. तर डेमोसाठी एक ठिबक आपण साफ करण्यासाठी घेतले होते. त्यामध्ये ड्रिप सेवर 100 ml टाकून पूर्णपणे साफ केले. एका पंपामध्ये 100 ml टाकल्यानंतर नळीला ते जोडून संपूर्ण औषध त्या नळीमध्ये सोडून दिले. नळीचा एंड कॅप लावलेला राहिला पाहिजे याची मात्र दक्षता घ्या. त्यानंतर चेक करा की कोणकोणते ठिबक बंद आहेत आणि कोणते चालू आहेत. तर ॲसिडसोबत रिॲक्ट झाल्यावर जमीन तर खराब होतेच, पण हे जे ड्रिप सेवर आहे याने जमिनीला बिलकुल नुकसान होत नाही. तुम्ही पाहू शकता की आम्ही झाडाला सुद्धा हे औषध सोडलेले आहे. अतिशय छान याचा रिझल्ट आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की 24 तासानंतर हे जेव्हा एंड कॅप खोलले आम्ही, त्यानंतर जो निघालेला गाळ आहे तो किती मोठ्या प्रमाणात आहे. एका नळीमधून एवढ्या मोठ्या प्रमाणात गाळ बाहेर पडला होता. यामध्ये जे फेस दिसतोय तुम्हाला तो क्षारासोबत रिॲक्ट झाल्यानंतर फेस तयार होतो आणि हा जे गाळ आहे ते वॉटर सोल्युबल सोडून त्या नळीमध्ये साचलेला गाळ आहे. ड्रिप सेवर मार्फत हे पूर्ण गाळ नळीच्या कोणत्याला येऊन बाहेर पाडला जातो. एंड कॅप खोलल्यानंतर असे काही तुम्ही जाळे धरून आपल्या नळीमध्ये किती घाण आहे हे पाहू शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्ही सर्व काही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात गाळ हा बाहेर पडलेला आहे. त्यानंतर एंड कॅप लावून घेऊन आता तुम्ही पाहू शकता की नळीमधले सर्वच छिद्र हे पुन्हा एकदा कार्यरत झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा नव्याने उपयोगात येण्यासाठी आता हे ठिबक तयार आहे. सहसा शेतकरी 5 ते 10 हजार ठिबकसाठी घालत असतात, पण ड्रिप सेवरचा वापर करून तुम्ही हे 10,000 सुद्धा वाचवू शकता. धन्यवाद.